नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय संविधानाने निर्धारित केलेले सर्व प्रकारचे हक्क गोरगरीब मागासवर्गीय दलित अल्पसंख्याक अपेक्षित गरजवंत बहुजन समाजाला कोणत्याही प्रकारचा जात धर्म पंथ अशा प्रकारचा भेदभाव न करता न्याय हक्क मिळवून देण्याचा इमाने इतबारे प्रयत्न करणारा विश्वासपात्र चारित्र्यवान युवा कार्यकर्ता महानगरपालिका प्रभाग क्रमांक 13चे विकास प्रभाकरराव लंगोटे माजी नगरसेवक परभणी शहर यांना परभणी शहर महानगरपालिकेच्या 2025-2026मध्ये होणाऱ्या संभाव्य निवडणुकीमध्ये संधी देण्याच्या संदर्भात संजय गांधी नगर व मातोश्री आंबेडकर नगर येथे प्रमुख कार्यकर्त्याची बैठक होऊन निर्णय घेण्यात आला. यावेळी बोलताना प्रमुख कार्यकर्त्यांनी गेल्या 8 वर्षामध्ये माजी नगरसेवक विकासभाऊ प्रभाकर लंगोटे यांनी केलेल्या कार्याचा आढावा घेऊन तसेच 2022मध्ये नगरसेवकांचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांनी गायब न होता सकाळी राहून कार्य केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन यावेळी घेण्यात आले. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी बशीर खान, आमिर खान होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मोहम्मद शादुल अन्सारी, शेख जब्बार, शेख कादर, अजयराव गणेशराव पंडित, बाळकृष्ण बायस ठाकूर हे होते. या बैठकीत प्रसाद हिरामन प्रधान, बालासाहेब गंगाराम झाडे, शेख नसीर शेख शेरू वर्कशॉपवाले, शेख फिरोज शेख फैजुल्ला, सुरेश पवार पाटील, BS Pawar भाई लक्ष्मण उर्फ पिंटू गवारे, गौतम झुंजारे यांच्यासह बहुसंख्येने प्रमुख कार्यकर्ते यांनी या बैठकीत सहभाग नोंदवून श्री विकास प्रभाकर लंगोटे विजयश्री मिळवण्यासाठी प्रयत्न करण्याचा निर्णय घेण्यात आला.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.